परंतु हे व्यवस्थापक आपल्या कर्तव्य बजावण्यामध्ये निष्क्रिय व्यवस्थापक आहे असं, कारण इथं जीवितहानी झाल्यावर मग हे काहीतरी व्यवस्था करतील का, असा प्रश्न आम्ही त्यांना आणि त्यांच्या वरिष्ठांना विचारला आहे.
लहान मोठे चढून जाता, पण म्हाताऱ्या माणसांना खूप त्रास होतो चढायला.
सकाळी बसहून खाली उतरताच पाय ठेवताच पाणी असतं, सर्व चिखल असतो, शाळेचा युनिफॉर्म खराब होतो आणि बस स्टॉपवर पूर्ण ठिकाणी पाणी साचलेलं असतं. म्हातारे लोकांचा पाय सटकतो आणि ते पडतात.
नमस्कार, मी मनोज बिरारी, IND TV न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण शहादा बस स्थानक या ठिकाणी आहोत आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता इथं भरपूर मोठ्या प्रमाणावरती खड्डे तयार झालेले आहेत आणि हे खड्डे प्रवाशांसाठी त्रासदायक ठरत आहेत. काही प्रवासी हे पडता पडता त्या ठिकाणी वाचत आहेत. ज्या गरोदर महिला आहेत किंवा जे लहान बाळ घेऊन महिला येतात त्यांना मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अडचण होत आहे. जी लहान मुलं आहेत, जी शाळेत जाणारी मुलं आहेत त्यांनासुद्धा बस पकडण्यासाठी अनंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. या भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष यांच्याकडून या प्रश्नाबाबत आता निवेदन देण्यात आलेलं आहे. डेपो मॅनेजर यांना, जे स्थानक प्रमुख आहे त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आपण शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांच्यासोबत आहोत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय समस्या आपण मांडली आहे आगार प्रमुखांकडे.
शहादा आगार हे महाराष्ट्रातलं अग्रस्थान असलेलं आगार आहे. येथून प्रवाशाकडनं प्रचंड प्रमाणात उत्पन्न शहादा आगाराला मिळतं, तरी देखील इथले प्रवाशांचे जे हाल आहेत ते अतोनात हाल प्रवासी, विद्यार्थी यांचे होताना दिसत आहे. आम्ही मागच्या 15 ते 20 दिवसांपूर्वी शहादा आगाराचे व्यवस्थापकांना विनंती केली होती, परंतु त्यांनी त्याकडं दुर्लक्ष केलं आणि आज या आगाराची व्यवस्था त्यापेक्षाही अतिशय दयनीय झालेली आहे. आपल्याच चॅनलच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी शूट केलं की एक महिला बसमधून खाली उतरताना लहान बाळ आणि पायरीवरून तिचा पाय घसरता घसरता वाचला. जर ती खाली पडली असती तर तिच्या हातातलं बाळ पण खाली पडलं असतं. दुर्दैवी घटना झाली नाही सुदैवाने. आणि या व्यवस्थापकाला आम्ही मागच्या 15 ते 20 दिवसापासून सांगत आहोत, परंतु हे व्यवस्थापक आपल्या कर्तव्य बजावण्यामध्ये निष्क्रिय व्यवस्थापक आहे असा आमचा भारतीय जनता पार्टी शहादा शहराचा त्यांचा आरोप आहे. कारण इथं जीवितहानी झाल्यावर मग हे काहीतरी व्यवस्था करतील का, असा प्रश्न आम्ही त्यांना आणि त्यांच्या वरिष्ठांना विचारला आहे. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलं की येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये मी व्यवस्था करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्यांना इशारा या ठिकाणी देत आहोत, जर त्यांनी 7-8 दिवसामध्ये जर या आगाराची व्यवस्था किंवा प्रवाशांचा आणि विद्यार्थ्यांचा हाल अपेष्टा करायचं जर त्यांनी इथं निराकरण केलं नाही तर भारतीय जनता पार्टी शहादा शहराचे सर्व पदाधिकारी, प्रवासी आणि विद्यार्थी या ठिकाणी तीव्र आंदोलन करतील असा इशारा देत आहोत. आणि या दरम्यान काही जीवितहानी झाली तर त्यांच्यावर गुन्हा, सदोष मनुष्य वधाचा गुन्हा देखील आम्ही या ठिकाणी नोंदवण्यासाठी शहादा पोलीस स्टेशनला जाऊ आणि त्या ठिकाणी तीव्र आंदोलन करू.
अतिशय गंभीर प्रश्न शहराध्यक्ष भाजपाचे यांच्याकडनं मांडण्यात आलेला आहे आणि खरोखरच ही दयनीय अवस्था आज शहादेकरांवरती आलेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला याचा त्रास सहन करावा लागत आहे आणि याविषयी भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष हे नेहमीच आक्रमक राहिलेले आहे. ज्या नित्यनियमाच्या ज्या अडचणी आहेत त्या बाबतीमध्ये आवाज उठवणारं एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत होतं आणि हा लवकर याच्यावरती तोडगा निघून प्रवाशांचे हाल थांबतील अशी अपेक्षा आहे. मंडळी आहे जी नेहमी एसटीने प्रवास करते आणि आपल्या गावाला जातात, आपण त्यांच्यासोबत बोलूया. नाव सांग बेटा तुझं.
रुचिता.
कुठून येते तू?
टेंबा, शिरूर टेंबा.
शिरूर टेंबाहून येते.
हो.
इथं आल्यानंतर तुला काय काय अडचणींना सामना करावा लागतो?
अडचणी उतरायच्या बरोबर खाली पाणी राहतं, पाण्यात सकाळी शाळेत जायच्या वेळेस खाली पाय ठेवायचा, शूज वगैरे सगळं ओलं होतं. शाळेत जायच्या शाळेमध्ये बोलता सगळं खराब झालेलं. इथे काय ते टाका काहीतरी.
अजून काय अडचणी तुला इथं दिसतात? बाकी लोकांना काय त्रास होताना तू पाहत असते?
बाकी लोक म्हातारे लोक जेव्हा चढता बसमध्ये, बाकी काही नाही, लहान मोठे चढून जाता, पण म्हातारे माणसांना खूप त्रास होतो चढायला.
माझं नाव जगदीश शिवाजी कुवर.
काय त्रास होतो तुला प्रवास करताना?
इथे सकाळी बसहून खाली उतरताच पाय ठेवताच पाणी असतं, सर्व चिखल असतो, शाळेचा युनिफॉर्म खराब होतो आणि बस स्टॉपवर पूर्ण ठिकाणी पाणी पाणी साचलेलं असतं. म्हातारे लोकांचा पाय सटकतो आणि ते पडतात.
अजून
लहान मुलं पडतात, त्यांना लागतं.
काय काय घटना पाहिलंय का तू अशा काही पडताना वगैरे कुठल्या?
एक आजी जात होती नारळ पाणी घेऊन तिच्या मुलगासाठी, ती आजीचा पण पाणी सटला, ती बी पडली.